माधुरीनंतर वनताराचा गौरीवर डोळा. गौरी हत्तीणीसाठी 3 कोटींची ऑफर. हत्तीणीच्या अपहरणाचा विश्वस्तांकडून आरोप. माधुरी हत्तीणीला वनतारातून परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी रान उठवलं. कुठे आंदोलन झालं तर कुठे सोशल मीडियातून वनतारा आणि पेटा विरोधात आरोप प्रत्यारोप झाले. माधुरीवरून आता वाद सुरू असतानाच सांगलीच्या तासगावमधील गौरी हत्तीणीवरून वनतारावर गंभीर आरोप करण्यात आले. गेल्या 40 वर्षांपासून तासगावमधील गणपती संस्थान गौरी हत्तीणीचा सांभाळ करते. मात्र याच गौरीला वनतारात नेण्यासाठी 3 कोटींची ऑफर देण्यात आल्याचा दावा गणपती पंचायतन संस्थानच्या विश्वस्तांनी केलाय.
माझ्या सगळ्या हातात आहे, मी सर्टिफिकेट देतो, तुमचा हत्ती अनफिट आहे की आणि मग लगेच त्यांची माणसं येतील, हत्ती घेऊन जातील, तुम्हाला पैसेही भरपूर देतील.
तुम्हाला ऑफर झाली होती
2-3 कोटी रुपये तुम्ही का सोडताय? पशुवैद्यकीय संचालका काय तो म्हणतो, तो असं बोलतोय आणि इतक्या प्रच्छन्नपणे बोलतोय की कधी तुमचा हत्ती नाही. म्हणजे स्पष्ट सांगतो की ही किडनॅपिंगची जी प्रक्रिया आहे किंवा जे प्रयत्न आहेत हे अनेक वर्ष सुरू आहेत.
तासगावच्या गणपती संस्थानकडून वनतारावर काय आरोप करण्यात आले ते पाहूया. कथित डॉक्टरकडून गौरी हत्तीणीला अनफिट असल्याचं सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न. कथित डॉक्टराबद्दल संबंधितांना पत्राद्वारे सांगूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. हत्ती नेण्यासाठी 2 ते 3 कोटींची विश्वस्तांना ऑफर. गेल्या 2 वर्षांपासून हत्तीणीच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान माधुरीनंतर तासगावची गजलक्ष्मी उर्फ गौरी हत्तीणीच्या संरक्षणासाठी येत्या संकष्टीपासून सह्यांची मोहीम देखील राबवण्यात येणार आहे. मात्र वनताराकडून अद्याप या प्रकरणी कोणतीच अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे संस्थांच्या दाव्यानंतर सांगलीतही गौरी हत्तीणीसाठी स्थानिक सरसावले. त्यामुळे गौरी हत्तीणीसाठी सांगलीकर नेमकी काय भूमिका घेतात याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.